लग्नाला मंगलाष्टका म्हणण्याकरता आमच्या मामानी ब्राह्मण काका कर्नाटकमधला बोलवला आता त्या कर्नाटकमधल्या ब्राह्मण काकाने त्यांच्या भाषेमध्ये जी मंगलाष्टका सुरू केली मावशी माझा नऊ दिवस पळून गेला तिकडं आलं का चार दोन हाका मारून पाहते आलं असलं तर ठीक नाही तर यातलाच एखादा कावळा बघून करते ऋतिक ए ऋतिक दिसते का पाठी माग ऋतिक ए ऋतिक हृतिक ये नाही तर या ढोलकीवाले सोबत पळून जात असतील पहिला का नवरदेव कसा दिलून दुल। गेला <स्थाथारी> मंडळी लग्नाला सुरुवात करायची लागण्यासाठी मामा झेटांना घालता साडी गुंडाळून आले त्याबद्दल धन्यवाद जे आंधारामध्ये जे सापडलं ते आपलं आप त्यांनी गुंडाळून आले लग्नाला सुरुवात करायची वराड जमलेलं बरं का ओ मिस्टर केर भरी कसा दिसतंय मावशी जोडा आमचं दिसतं का ना अर्चिन पारशे बरं का लग्नाला सुरुवात करायची तोपर्यंत तो? प्रश्न असा मला पडला बरं का एवढं वराड जमलंय पण नेमकं नवरीकडचं वराड आणि नवरदेवाकडचं वराड कळायलाच मार्ग नाही मिक्स झाले सगळं एकदा नवरदेवाकडचं वराड हातवर करा नवरदेवाकडचं वराड एवढंच आलंय होई का तुम्ही का पाकिस्तानमधून आली काय का चार टाळके कसे आणले सोबत आता नवरीचा वराड हातवर करा हा याला म्हणायचं वराड काय काही तर दोन दोन हातवर केलेत काय पोरांना तर तांगड्यावर केलेत पण काळजी करणार का हो आता यातून जे हातवर करायचे राहिलेत समजायचे गिळायला आलती पण काळजी कर नका जेवणाची सोयसुद्धा लग्नानंतर आपापल्या घरीच केलेली आहे सर्वप्रथम लग्नाला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या मामाचा परिचय करून देते माझे मामा पुढे गेले मामा ऐकून या मामा पिवळा फेटा पिवळी साडी एकूण या रॉंग नंबर लागला मामा पुढे या आणि मामा तुम्ही इकडे येऊन उजेड पडा एक मामा इकडे एक, एक मामा दिस इज माय माझं मामा बरं का मंडळी ओळख करून देते मामाची हे दोन्ही मामाच आहेत दो बरं का माझे सत्य मामा आहेत माझे दोन्ही उभी केलेत कारण एका मामावर माझा विश्वास नाही बरं का दोन्ही मामा लग्नाला उपस्थित राहिले धन्यवाद माझ्या मामाची ओळख करून देते हे दिस इज माय माझं मामा अँड दिस इज माय माझं मोठे मामा अँड दिस इज माझ्या नवर्याचे मामा सध्या बरक्या यांची वेळ करून देते मामा पुढे लाजू नका हे सध्या माझे मामा अमेरिकेला असतात यांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे नाही चपल सांधायला असतात पण मामाला अजिबात वेळ नसतो मामाला श्वास घ्यायला सुद्धा वेळ नसतो मन पण भाजीच्या लग्नासाठी मामा इतक्या लांबून या ठिकाणी आले धन्यवाद आणि दिस इज माय माझ्या नवऱ्याचं मामा मामा तुम्ही थोडंसं पुढं मागं जाऊ द्या तुम्ही इकडे या हे का हे माझे नवऱ्याचे मामा हे सध्या दुबईला असते ते काय करतात यांचे कपडे तुम्ही जाऊन का हा यांचा नाईटचा ड्रेस आहे का हो मामा हां मामाचे कपडे आणि <laughs> लफडी सॉरी कपडे आणि नकरी मलाच कळतात पण माझे हे मामा सध्या दुबईला असतात बरं का हे सांच का नाही दुबईला खूप मोठा बिझनेस एवढा मोठा बिझनेस आहे बिझनेस हे काय म्हणलं की विचारू नका बर का तिकडं एवढे बीजी असतात मामा एवढे बीजी असतात मामा हे की नाही हा पण बिझनेस असा यांचा हे माझे यांचे मामा तिकडं फुग्यावर केस विकायला असतात केस फुगे नाही बर का फोग्यावर केस पण लग्नासाठी स्पेशल मामाने विमान बुक केलं तर पण विमान पंक्चर झालं म्हणून दोन्ही मामा विम हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आली दोन्ही मामाला धन्यवाद लग्नाला सुरुवात करायची आहे इकडं अक्षदा पोहोचली का पाठीमागं उभं राहिलेलं अक्षदा आले नसले तर कोणी चपला दगड फेकून मारून टाका आणि मारल्या चपला फेकून तर दोन्ही मारा आम्हाला घालायला कामाला येते लग्नाला सुरुवात करायची आहे लग्न झालं अगदी लग्न निर्विघ्नपणे पार पडलं आता यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम आहे बरं का मावशी लेडीज फर्स्ट म्हणून पहिल्यांदा मी नाव घेते नंतर आमचे किरवरी नाव घेतील दिवळी दे। <coughs> <laughs> देवळी बरे का लक्ष असू द्या दिवळी देवळी देवळीत होती खिसणी देवळीत देवळी देवळीत होती खिसणी होय व तुमचं नाव काय काय नाव आहे सय्याची बर झालं बाय मग जुळला कारण माझ्या नाव सह्याची काय येऊ काय बघा काय नाव काढलं सयाची रावांनी देवळी देवळी देवळीत होती खिसणी बरे का देवळी देवळी देवळीत तुती खिसनी आणि आमचे सवे सयाजीराव बसले संडासला डुकरनं दिली डोसनी हॅलो आता मी नाव घेतो ऐका सासू बसली आईस पैस माधुरी माझी बैस काय म्हणले माधुरी माझी कुठे मामा तुम्ही म्हणले पोरग घरी बिलिंदर असेल असं वाटलं नव्हतं हो <laughs> मैस बरं घेते ऐका म्हशी सारखे दिसते खरं सांगा मावशी कुणी आईसारखं कुणी बहिणीसारखं म्हशीसारखे दिसते का मी कोण म्हणलं हो <laughs> <दिल लगया थी। laughs> का रे बाबा तुझ्या कार चरायला आलती वर खुशाल म्हणते कशी दिसते बाबा मी कशी दिसते दिसते का ना हो मी आणि हे बघा ना आमचा तीन चाकडा तरी सुद्धा मलाच खुशाल मैस म्हणते पण यांच्यापेक्षा भारी नाई का आला आला रुखवत रुकोराच रुकवद होता पेडा आला आला रुखवत रुकोरा मरी होता पेडा मी गवळेची मैस तर आमच्या सयाजीराव पाकाली आता मी घेत आहे का आधी किली बारशी आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी पैठणात नाथ नाथमार्जांची कावड मग लागली पंढरीची आवड पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा मग पाहिला पालखीचा वाडा पालखीच्या वाड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा ज्ञानोबरायच्या घोड्याला घोंगराची हलकी मग पहिले मुक्ताबाईची पालखी मुक्ताबाईच्या पालखीला मोहत्याचा तुरा मग पाहिला गोपाळपुरा गोपाळपुरात पाहिला जनाबाईचा खेळ मग झाली आळंदीला जायची वेळ आळंदीचा थोडा खास देवाली आसपास साधू संतची केली सेवा मग गेले महादेवा महादेवात तयाला बळी मग झाली जगनाथात जायची पाळी जगन्नाथमध्ये घेतली माळ मग झाली घरी जायची वेळ घरी नेला घेतली वेळ भेळमध्ये होता लसून बरं का केअर बरी ओके बरी बेळमडी होता लसून बेळमडी होता लसून आणि आमच्या कार भरयचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून आणि चला हो लग्नाला माझ्या चला हो लग्नाला माझा वाटीला पाटा इ अगुणाचा नवर हळदू